तर आहे ना अतिशय हिरवीगार अशी धना पावडर आज आपण घरीच बनवणार आहोत. तर कमी प्रमाणात मी तुम्हाला दाखवणार आहे आणि 1 किलोच्या प्रमाणात देखील तुम्ही ही अगदी हिरवीगार अशी कशी बनवू शकता हे देखील सांगणार आहे. ह्या धना पावडरचा रंग तुम्ही पाहू शकता आणि बाहेरचे देखील तुम्ही आणून पाहू शकता. दोन्हीमध्ये तुम्हाला बराच फरक दिसेल बरं का. बाहेरची जी असती ना धना पावडर त्याला स्मेल देखील येत नाही, पण ह्याचा स्मेल आहे ना खूपच छान सुटलेला आहे सर्व घरामध्ये. आणि बाहेरची जी असते ना ती शेवाळी कलरची असते. कधीही तुम्ही पहा, वासाला अप्रतिम आणि वापरायला तर एकदमच मस्त. चला मग आता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. माझ्याकडे आहे ना खूप दिवसाची आहे ना ही अशी धन्याची पुडी ना पडलेली होती बरं का लोळत. तर मी म्हटलं आता ह्याचं काय करावं, खूप दिवसाची पडलेली आहे, खराब देखील होईल. मग म्हटलं आपल्याला वापरायला देखील होईल, तर ह्याची धना पावडर करू आपण. तर ही जी पुडी आहे ना ती मी फोडून घेतलेली आहे. तर आता जर वजनी प्रमाणात जर म्हटलं ना तर हे जे धने आहे ना 30 ते 40 ग्रॅम असू शकतात बरं का. तर पहा इथे ना आपल्याला धना पावडर बनवण्यासाठी ना अतिशय टपोरे असे धने घ्यायचे आहे, अतिशय हिरवेगार असे धने घ्यायचे आहे. आणि इथे मी आहे ना 2 ते 3 तेजपत्त्याची पाने जी आहे ना ती मोडून घेतलेली आहे, पाहू शकता. 1 किलोचं प्रमाण जे आहे ना मी तुम्हाला ते शेवटी सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. तर पहिले मी जे आहे ना तर गॅस पेटवलेला आहे, कढई ठेवलेली आहे. धने जे आहे ना ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर अगदी थोडंसं म्हणजे पावच चमचा मी ह्यामध्ये तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि लगेच धने टाकून घ्यायचे आणि छान आहे ना मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं तरी छान भाजून घ्यायचे. तर अगदी मंद गॅसवर असं भाजल्यामुळे ना ह्या धन्याचा वास पूर्ण घरात इतका छान सुटतो ना, खूप मस्त वाटतं खरंच. तर पहा इथे मी आता एकदम आहे ना आपण लो गॅसवर हे छान अतिशय परतत सतत परतत धने भाजून घेऊया. थोडासा घरात असा स्मेल छान ह्याचा सुटायला लागला ना की समजायचं धने छान भाजलेले आहे. जास्त देखील हे धने भाजून घ्यायचे नाही आहेत आपल्याला. मंद गॅसवर आहे ना फक्त 5 मिनिटं आता मी हे धने छान भाजून घेतलेले आहे. मस्त सुगंध दरवळतोय धन्याचा. तर आता गॅस बंद करायचा आणि एका प्लेटमध्ये हे धने काढून घ्यायचे. प्लेटमध्ये असे धने काढल्यामुळे ना तर छान ते असे पटकन असे थंड होतात. तर हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण कढईमध्ये ना तेजपत्ता जे मी तुम्हाला दाखवला ना तो घालून घ्यायचा. तो देखील आपण एक ते 2 मिनटं छान भाजून घ्यायचा मंद गॅसवर. तेजपत्ता तर लगेचच भाजला जातो बरं का. तर धन्याबरोबर आपण वापरलेला आहे ते तेजपत्ता आणि अजून एक पदार्थ आपण वापरणार आहोत, तर तुम्ही पाहत राहा व्हिडिओ पुढे. तर इथे पहा आपला तेजपत्ता आहे ना छान भाजला गेलेला आहे. आता आहे ना हा तेजपत्ता देखील आपण धन्यामध्येच काढून घ्यायचा आहे. यामध्ये जर तुम्हाला कस्तुरी मेथी जर वापरायची असेल ना तर तुम्ही ती देखील वापरू शकता, पण मी स्किप केलेली आहे. तर पहा आता हे ना आपल्याला तेजपत्ता आणि धने छान थंड होऊ द्यायचे. आता ना आपण कमी प्रमाणात ही धना पावडर करतोय ना तर अतिशय पाव चमचा अशी हळद ह्यामध्ये घालून घ्यायची. हळद जर तुम्हाला वापरायची नसेल तर हळदऐवजी तुम्ही हळकुंड देखील वापरू शकता. तर ही जी धना पावडर आहे ना ती अतिशय हिरवीगार बनवण्यासाठी ह्यामध्ये मी 2 पदार्थ वापरलेले आहे, तेजपत्ता आणि हळद. आणि कस्तुरी मेथी जर तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. तर इथे पहा हे थंड झालेलं आहे आता.
आता आपल्याला आहे ना हे मिक्सरमध्ये अतिशय याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. मिक्सरचं आहे ना मोठं भांडं घेतलेलं आहे मी इथे आणि त्यामध्ये सर्व आपण घालून घेऊया. जास्त प्रमाणात जर करत असाल ना तर 2-3 बॅचमध्ये तुम्ही हे करू शकता. आता मी तुम्हाला आहे ना 1 किलोचं प्रमाण सांगते. 1 किलोचं धने असेल ना तर त्यासाठी तुम्ही 30 ग्रॅम हळद घ्यायची, 20 ग्रॅम कस्तुरी मेथी घ्यायची आणि तेजपत्ताही 20 ग्रॅम घ्यायचा आहे. आणि सर्व जी कृती आहे ना ती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच करायची, जास्त प्रमाणात जरी धने असले तरी. तर इथे पहा मी आता एक प्लेट घेतलेली आहे आणि जी चाळणी असते ना ती घेतलेली आहे. तर इथे मी ना सुजीची चाळणी वापरलेली नाही आहे, तर थोडी धना पावडर थोडीशी रवाळ असते ना त्यामुळे इथे मी पुदनाची चाळणी घेतलेली आहे. इथे पहा आता मिक्सरला आहे ना 2 ते 3 मिनटं छान गरगर मी फिरवून घेतलेला आहे आणि पाहू शकता अतिशय हिरवीगार अशी इथे आपल्याला धना पावडर भेटलेली आहे. आता ही जी धना पावडर आहे ना ती आपल्याला चाळून घ्यायची आहे, म्हणजे अतिशय फाईन अशी याची आपल्याला अतिशय बारीक अशी आपल्याला याची पावडर मिळेल. तर ह्याचा सुगंध आहे ना इतका घरात आहे ना दरवळलेला आहे, इतका मस्त वास येतोय ना, असं वाटत होतं की जास्त प्रमाणात आता परत बनवावं आपण. तर पाहूयात आता पुढं मी परत बनवेल ही संपल्यानंतर. तर सध्या वापरण्यापुरती तर मला झालेलीच आहे. ती इथे पहा ना आपण चाळून घेतलेली आहे. आता ही आता आहे ना चाळणीमध्ये थोडीशीच उरलेली आहे पहा, तर सालं उरलेले ते ते आपण म्हणजे टाकूनच देणार आहोत. तर अतिशय आपल्याला इथे पाहू शकता मस्त बारीक अशी रवाळ अशी छान हिरवीगार धना पावडर भेटलेली आहे. नक्की घरी बनवून पहा बरं का, बाहेरपेक्षा तर खूपच छान आहे ही. खरंच मला असं वाटलं आता मी दरवेळेस तर अशी घरीच बनवेल बरं का. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर पहा अतिशय मस्त अशी इथे आपल्याला हिरवीगार धना पावडर मिळालेली आहे. आणि मी जे सांगितले ना ते पदार्थ तुम्ही वापरले तर ही धना पावडर अशा प्रकारेच हिरवीगार भेटते आपल्याला. तर नक्की वापरा आणि कशी झाली व्हिडिओ नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे नवीन आलेले आहे ना आपल्या चॅनलवर ताई दादा त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वाळवणाच्या बऱ्याच रेसिपी आपण आपल्या चॅनलवर जवळजवळ 29 रेसिपी शेअर केलेल्या आहे. चॅनलवर जाऊन नक्की पहा रेसिपी. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.